हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाकडे अशा पद्धतीचा जाड स्पंज असतो, पण तो जाड स्पंज आपण फेकून देतो. तर फेकून न देता त्याचा मस्त असा रियूज करणार आहोत आणि मला खात्री आहे की हा रियूज तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग लगेच ह्या स्पंजचा काय वापर करायचा हे बघूयात. आपण एखादी साडी किंवा एखादा शर्ट घेतला तर त्यामध्ये एवढा छोटा तुकडा असतो, तर आपल्या छोट्या तुकड्याचाच मस्त असा आपण वापर करणार आहोत. तर अगोदर आपण पाच इंच बाय दहा इंच अशा पद्धतीचा स्पंज कट करून घ्यायचा आहे आणि शिल्लक राहिलेल्या स्पंजमध्ये आपण दोन छोटे सर्कल कट करायचे आहेत. तर हे दोन छोटे सर्कल कट करताना मी बांगडीच्या सहाय्याने सर्कल कट केलेले आहेत आणि हे सर्कल आपले किती इंचाचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर हे सर्कल पावणे तीन ते तीन इंचाचे आहेत. आता आपण कापड कट करूया. तर कापड कट करताना आपल्या स्पंजपेक्षा थोडंसं एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. आपण कापडाचे सर्कल कट करताना स्पंजपेक्षा थोडेसे एक्स्ट्राच ठेवायचे आहेत. आता आपली कटिंग झालेली आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. पण त्या अगोदर ह्या कापडाचे धागे भरपूर निघतात, त्यामुळे मी मेणबत्तीच्या मदतीने अशा पद्धतीने हे धागे जाळून घेत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपली फिनिशिंग चांगली येण्यासाठी किंवा नंतर त्याचे धागे निघू नयेत म्हणून मी अशा पद्धतीने धागे जाळून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डबल फोल्ड करून ह्या कापडावरती शिलाईसुद्धा मारू शकता, पण जर तुम्हाला शिलाई मारायची असेल तर तुम्हाला कापड थोडंसं एक्स्ट्रा घ्यावं लागेल. म्हणजे शिलाई मारून झाल्यानंतर किमान आपला अर्धा इंच तरी कापड शिल्लक राहिलं पाहिजे. आता आपण ग्लूच्या मदतीने कापड स्पंजला चिटकून घ्यायचं आहे. तुम्ही या स्पंजवरती कागदाचा वापर करून शिलाई मारू शकता, पण आपण जी वस्तू बनवत आहोत त्याला शिलाई मारल्यानंतर फिनिशिंग चांगली येणार नाही, म्हणजे ते शिलाई मारल्यानंतर चांगलं दिसणार नाही. त्यामुळे मी शिलाईचा वापर न करता ग्लूचा वापर केलेला आहे. ग्लूच्या मदतीने सगळं कापड आपण व्यवस्थित असं स्पंजवरती फोल्ड करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना अशा पद्धतीचा जाड स्पंज असेल त्यावेळी शिलाई कशी मारायची हे समजत नाही किंवा ह्याचा काय वापर करायचा हे समजत नाही. मग आपण ह्या जाड स्पंज तसाच फेकून देतो, तर ते फेकून न देता त्याचे आपण मस्त मस्त असा रियूज करू शकतो. तर या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याचा आपण कुठे कुठे वापर करू शकतो हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. खरंच हे फेकून देण्यापेक्षा मस्त असा त्याचा वापर करू शकतो आपण. तुम्हाला जर या स्पंजचा अजून कुठे आणि कसा वापर करायचा हे पाहिजे असेल तर लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की याचा वापर बघू शकता.
ज्यावेळी आपण अशा पद्धतीचा जाड स्पंज वापरतो त्यावेळी आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे त्या स्पंजची घडी पडायला नको. जर त्या स्पंजची घडी पडत असेल म्हणजे त्या जागेवरती जर स्पंज फोल्ड होत असेल तर आपण वस्तू बनवल्यानंतर सुद्धा त्या जागेवरती तो फोल्ड तसाच राहतो. त्यामुळे स्पंज घेताना शक्यतो अखंड स्पंज घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला कुठेही फोल्ड असता कामा नये. आता आपल्या दोन्ही सर्कलला कापड लावून झालेलं आहे. आता या सर्कलचा कसा वापर करायचा हे बघूयात. स्पंजची दहा इंचाची आपली पट्टी आहे त्या पट्टीच्या एका साईडला आपण अशा पद्धतीने ग्लू लावायचा आहे आणि त्याच्यावरती हा सर्कल ठेवायचा आहे. जर तुमचं सर्कल व्यवस्थित अटॅच होत असेल म्हणजे व्यवस्थित चिटकत असेल तर तुम्ही ग्लूच्या मदतीने व्यवस्थित असं चिटकून घ्यायचा आहे. ग्लूने सर्कल लावायला टाईम जात होता किंवा ग्लू किती दिवस टिकेल काही सांगू शकत नाही, त्यामुळे हातशिलाईच्या मदतीने मी स्पंज आणि सर्कल एकमेकांना अटॅच करून घेतलेला आहे. म्हणजे मी फक्त कापडावरतीच हातशिलाई केलेली आहे, जेणेकरून आपला स्पंज आणि सर्कल अगदी व्यवस्थितपणे अटॅच होईल. खरं तर ग्लू लावायचं म्हटलं की मला थोडंसं कंटाळवाणं काम वाटतं किंवा टाईम जाणारं काम वाटतं, पण कधी कधी ग्लू लावण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. तसं आता माझं झालेलं आहे. ह्या तर ह्या पॅटर्नला आपल्याला ग्लू लावण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण मी ह्याच्यावरती शिलाई मारून बघितली, शिलाईसुद्धा बसत होती, पण जशी आपल्याला फिनिशिंग पाहिजे तशी ती फिनिशिंग येत नव्हती, त्यामुळे मी ग्लूचा वापर केलेला आहे. तरीसुद्धा मी आतल्या साईडला हात शिलाईच केलेली आहे, जेणेकरून आपला टाईमसुद्धा वाचावा आणि आपण बनवलेली वस्तू चांगली मजबूतसुद्धा व्हावी. हात शिलाई केल्यामुळे आपला स्पंज चांगला मजबूत जोडला गेला आहे, त्यामुळे मी हात शिलाई केलेली आहे. तुम्हाला फक्त ग्लू वापरायचा असेल तरी चालेल. हा सर्कल जोडताना आपण अर्ध्यापेक्षा जास्त जोडायचा आहे, म्हणजे वरचा थोडासा भाग आपण ओपन ठेवायचा आहे, बाकी सगळा सर्कल आपण स्पंजच्या आडव्या पट्टीला जोडून घ्यायचा आहे. आता आपल्या एका साईडचा सर्कल जोडून तयार आहे. आता आपण दुसऱ्या साईडचा सर्कल जोडून घेऊयात. दुसऱ्या साईडचा सुद्धा सर्कल जोडताना आपण फक्त दोन्ही साईडचं कापड आहे तेच हातशिलाईमध्ये घ्यायचं आहे, स्पंज नाही घेतलं तरी चालेल. मी फक्त कापडच हातशिलाईला घेतलेला आहे. आपण ही हातशिलाई कशी केली हे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जरी नवीन असाल तरी तुम्हाला ते लगेच समजेल की आपण हे कशा पद्धतीने हातशिलाई केलेली आहे. आता हे बघा, आपल्या दुसऱ्या साईडचा सुद्धा सर्कल जोडून तयार आहे. आता पण ह्याला वेलक्रो लावूयात. जर तुमच्याकडे वेलक्रो नसेल तर तुम्ही डायरेक्ट मॅग्नेट बटन लावलं तरी चालेल. माझ्याकडे वेलक्रो होता त्यामुळे मी वेलक्रो लावलेला आहे. वेलक्रो आपण चारी कोपऱ्यात चार लावलेले आहेत, तरीसुद्धा पाऊच बंद होताना व्यवस्थित असं बंद होत नव्हता, म्हणजे पाहिजे तशी त्याची फिनिशिंग येत नव्हती, त्यामुळे मी मध्ये मॅग्नेट बटन लावलेला आहे. मॅग्नेट बटनमुळे आपला पाऊच व्यवस्थित असा बंद झालेला आहे. तुम्ही वेलक्रो न लावता डायरेक्टमध्ये मॅग्नेट बटन लावलं तरी चालेल. मॅग्नेट बटनमुळे आपला पाऊच व्यवस्थित असा बंद होतो.
तुमच्या आता लक्षात आलं असेल आपण हे काय बनवत आहोत. तर आपण हे बँगल होल्डर बनवत आहोत. मला खरोखर सांगा, कोणाकोणाला हे अगोदरच समजलेलं की आपण हा बँगल होल्डर बनवत आहोत. तुम्ही हा बँगल होल्डर आहे तसा वापरला तरी चालेल, पण मी तो अजून छान दिसण्यासाठी याला लेस लावणार आहे. आणि आपण जे मॅग्नेट बटन लावलेलं आहे ते सुद्धा दिसायला नको म्हणून तिथे एक फूल तयार करून लावणार आहोत. मॅग्नेट बटन आपल्याला बाहेरून दिसायला नको म्हणूनच मी इथे वेलक्रो वापरत होते, पण वेलक्रोमुळे आपल्याला काही फायदा झाला नाही, त्यामुळे मला मॅग्नेट बटन लावायला लागले. आणि त्या पाऊचला मॅचिंग होईल अशा पद्धतीने रेड कलरची लेस माझ्याकडे होती, तर त्या ग्लूच्या मदतीने मी आता ही लेस सगळीकडून लावून घेणार आहे. तर ही लेस लावताना आपण थोडीशी एक्स्ट्रा कट करायची आहे, जेणेकरून शेवटचं टोक आपण आतल्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड करू, म्हणजे आपली फिनिशिंगसुद्धा चांगली येईल. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घ्यायची आहे.
ह्या स्पंजचा खूप छान छान पद्धतीने आपण कसा वापर करायचा हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा जर अजून काही वेगळे आयडिया असतील तर हेही मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून हा स्पंज फेकून न देता त्याच्या मस्त मस्त आपण वस्तू बनवून त्याचा वापर करू शकतो आणि बाकीचे सुद्धा त्याचा वापर करू शकतात. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर आयडिया असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा.
आता आपली दोन्ही साईडला सुद्धा लेस लावून झालेले आहे. आता आपण मधल्या भागात सुद्धा लेस लावायची आहे आणि जिथे आपला मॅग्नेट दिसत आहे ते दिसायला नको म्हणून मी फक्त लेस अशा पद्धतीने गोल गोल गुंडाळलेले आहे आणि त्याचं फूल तयार करून मध्ये मॅग्नेट बटनच्या जागेवरती लावलेलं आहे.
जो स्पंज आपण सहज फेकून देतो तो फेकून न देता त्याचा अशा पद्धतीने वापर करायचा आहे.
आपल्याला दोन दिवस बाहेर कुठे कार्यक्रमाला जायचं म्हटलं की बांगड्या घालाव्या लागतात, पण आपण बांगड्या घालून जाऊ शकत नाही. मग अशा वेळेला बांगड्या कशा न्यायच्या हा मोठा आपल्याला प्रश्न पडतो.
तर बॉक्स न घेता तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बँगल होल्डर बनवायचा आहे किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही काचेच्या बांगड्या ठेवण्यासाठी अशा पद्धतीने बँगल होल्डर बनवू शकता. आणि बघितलं तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हा बनवून तयार होतो आणि ते सुद्धा आपण जी वस्तू फेकून देतो त्या वस्तूचाच आपण बनवलेला आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला हा नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.